तडवळे गावचा नवसाचा राजा गणेशाची आरती, लोकमान्य टिळकांच्या सार्वजनिक गणेशोत्सव परंपरेवर चर्चा, बाप्पाची आरती उत्साहात. तडवळे गावचा नवसाचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विघ्नहर्ता कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ तडवळे या मंडळाच्या गणेशाची आज मंगलमय आरती करून गणेश उत्सवाची सुरुवात करण्यात आली. यंदाही मंडळाकडून आकर्षक व देखणे डेकोरेशन साकारण्यात आले असून भाविकांच्या मनाला भावणारी सजावट पाहण्यासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थ व भक्त उपस्थित होते. गणेश उत्सव हा केवळ भक्तीपुरता मर्यादित नसून समाज जागृतीचा उत्सव आहे, याची जाणीव ठेवून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी गणेश उत्सवाची सुरुवात कशी झाली आणि लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सवाची परंपरा का सुरू केली या विषयावर चर्चा केली. टिळकांनी जनजागृती, एकता व राष्ट्रीय स्वातंत्र्य चळवळ यांना चालना मिळावी या हेतूने गणेश उत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिले होते, याची माहिती कार्यकर्त्यांनी उपस्थितांना दिली. तडवळे गावचा हा नवसाचा राजा असल्याने येथे दरवर्षी भाविक मोठ्या श्रद्धेने नवस पूर्ण करण्यासाठी हजेरी लावतात. यावेळी मंडळाचे अध्यक्ष प्रज्योत दत्तात्रय गटकुळे, उपाध्यक्ष ऋषिकेश बाळासो गिड्डे, खजिनदार सुजित मारुती घुले यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. विघ्नहर्ता कला क्रीडा व सांस्कृतिक सार्वजनिक गणेश मंडळ तडवळे या गणेशोत्सवाची सुरुवात यावर्षी मोठ्या थाटामाटात सुरू झालेली आहे. तसं पाहायला गेलं तर हा गणेशोत्सव अनादिकालापासून म्हणलं तरी काही अडचण नाही, कारण बऱ्याच वर्षापासून आम्ही लहान असल्यापासून किंवा आमच्या अगोदरच्या पिढीमध्ये सुद्धा हा गणेशोत्सव मोठ्या आनंदानं उत्साहानं साजरा होत आहे आणि याही वर्षी मोठ्या उत्साहानं मोठ्या आनंदानं भक्तिपूर्ण वातावरणामध्ये आपण गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. पूर्ण गाव एकत्र येऊन हा गणेशोत्सव साजरा करत आहे, याचा फार आम्हाला अभिमान आहे. अतिशय सुंदर देखणं नियोजन यावर्षी झालेलं आहे आणि असंच सर्व गावकऱ्यांनी मिळून आपण हा गणेशोत्सव साजरा करायचा आहे. आपलं गाव आपली एकी, अजून बरेच काम बाकी या न्यायाप्रमाणे आपण सर्वजण एकत्र येऊन हा मोठा गणेशोत्सव साजरा करत आहे. गणेशोत्सवाच्या पाठीमागची प्रस्तावना अशी आहे, भूमिका अशी आहे, लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेला गणपती उत्सव साजरा केला त्यावेळी त्यांचा एक मनोदय असा होता की गणपती उत्सव ज्यावेळेला आपण करू त्यावेळेला सर्वसामान्य लोक सर्वसामान्य घटक एकत्र येऊन विचाराचा विनिमय होऊन एकमेकाचे विचार एकमेकापर्यंत जावेत. त्यावेळेला आपल्याला परकीय राज्य होतं, इंग्रजांचा आपल्याला पगडा होता, इंग्रज आपल्यावर राज्य करत होते. त्यावेळेला हिंदूंना एकत्र येण्यासाठी बंदी होती. हिंदू एकत्र दिसले तर इंग्रज त्यांना शिक्षा करायचे. मग गणपती उत्सवाची निर्मिती करून या गणेश उत्सवाच्या निर्मितीतूनच आपला हा स्वतंत्र देश होण्यापाठीमागचं हे मुख्य कारण आहे. आणि या गणपती उत्सवाच्या मंडळाच्याच बैठका होऊन त्यातून हिंदू धर्माचा प्रचार होऊन आपण या परकीयावर मात कशी करू आणि आपला देश स्वतंत्र होईल कसा याच्यावर विचार विनिमय होऊन हा गणेश उत्सव त्या निमित्तानं स्थापन झाला. आज पाहता पाहता अखंड जगभर हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. आपणही मोठ्या आनंदानं हा उत्सव साजरा करत आहेत. आपण हिंदू आहोत, आपले सण आपली जबाबदारी आहे. आपण प्रत्येकानं आपलं काहीतरी समाजाचं, काहीतरी देवाचं, काहीतरी साधू संतांचं देणं लागतो या उद्देशानं आपण हा सर्व कार्यक्रम करत आहोत आणि मोठ्या आनंदानं आपण हा कार्यक्रम करणार आहोत. आणि सर्वांनी या गणेशोत्सवाच्या काळामध्ये, या पर्व काळामध्ये सर्वांनी नामसाधना करावी, गणपती बाप्पाची आराधना करावी, रोज सकाळ संध्याकाळी आरतीला यावं आणि याचा आनंद घ्यावा असं सर्व भाविकांना नम्र निवेदन आहे. राम.